महापालिकेच्या वाहनांमध्ये आक्षेपार्ह मांस आढळलेला आहे आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ते याच संदर्भात आक्रमक झाले आहेत. जळगाव शहरामध्ये निमखेडी शिवारातील कचरा डेपोमध्ये तसंच महानगरपालिकेच्या वाहनांमध्ये आक्षेपार्ह मांस आढळलेलं आहे आणि यामुळे खळबळ उडालेली आहे. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी संबंधित वाहन हे जळगाव तालुका पोलीस ठाण्यात आणून यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी महानगरपालिकेच्या आरोग्य विभाग तसंच पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना या संदर्भात पाचारण केलेलं आहे आणि मांसाचे नमुने हे तपासणीसाठी लॅबमध्ये पाठवण्यात आलेले आहेत. मात्र गुन्हा दाखल करण्याच्या मागणीवर कार्यकर्ते अजूनही ठाम आहेत आणि त्यामुळे काही काळ पोलीस ठाण्याबाहेर तणावग्रस्त परिस्थिती निर्माण झाली होती. दरम्यान कचरा डेपोमध्ये मांसाचे तुकडे विल्हेवाट लावण्याचं काम आता सुरू आहे असा देखील आरोप हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी केलेला आहे.